शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आता आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये केवळ ढगाळ परिस्थिती आहे तुरळक ठिकाणी आज पावसाची नोंद झालेली आहे जे काही बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे त्याचा काय परिणाम होणार आहे ते आपण बघणार आहोत उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आलाय आणि आत्ता थंडी निर्माण होण्याकरता या डब्ल्यू डीची फार आवश्यकता होती अशा योग्य वेळेत हा आलेला आहे त्यामुळे एकूणच पुढील हवामान प्रक्रिया काय असतील ते आपण बघूयात या ठिकाणी आपण बघतो आहोत की बंगालच्या उपसागरातील हवामान प्रणालीला वेलमार्क लो प्रेशरचा दर्जा देण्यात आलेला आहे उद्या ऑल इंडिया वेदर बुलेटिनमध्ये मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण दक्षिण या भागात हलक्या पावसाचा अंदाज मेघगर्जनेचा देण्यात आलेला आहे हा अंदाज सहा तारखेला कायम ठेवण्यात ता आला आहे सात तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे आज देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विदर्भात तुरळक ठिकाणी आणि कोकणाच्या दक्षिण भागात थोडं जोरदार असं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं त्यामुळे अजून कोकण किनारपट्टीत पावसाचं जोर आहे मात्र आपण तसं पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे मराठवाड्यातला पाऊस जवळपास उघडला आहे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी आपल्याला बिंदू दिसतो आहे याचा अर्थ पाऊस खूप कमजोर झालेला आहे एफ एस मॉडेलने आता किरकोळ पावसाळी परिस्थिती उद्या दाखवलेली आहे त्यामुळे महाराष्ट्रात पाच तारखेला फारसा पाऊस दाखवलेला नाही आहे परंतु उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि पूर्व भारतात एक बेलमार्क लो प्रेशरचा परिणाम दाखवण्यात आला आहे थोडी तेलंगणा आणि आंध्र प्रदेश रायलसीमावर पावसाळी क्षेत्र दाखवण्यात आलं आहे मात्र आपण बघतो की सहा तारखेला किंवा सात तारखेला आपल्याला फारसं पावसाळ्यातून दिसत नाही आहे म्हणजे आता जे फेस मॉडेलने जवळपास पावसाळी वातावरण नाकारलं आहे आपण मुद्दाम मेघगर्जनेस पावसाचा तर यासाठी बघत असतो की कुठे कुठली सिस्टम सक्रिय आहे तर आपल्याला डब्ल्यू डीमध्ये जे काही वातावरण आहे उत्तर भारतामध्ये इथेही मेघगर्जना दिसते त्यानंतर जे सिस्टम पूर्व भारतामध्ये आहे तिथेही आपल्याला मेघगर्जना होताना दिसते आणि एक स्थानिक सिस्टम ही तेलंगणा आंध्र प्रदेशवर आहे तिथे थोडी मेघगर्जना दिसते मी जो भाग बोलतो आहे तो हा उत्तर भारतातला भारता एक भाग आहे हा पूर्व भारतातला एक भाग आहे आणि इथे दक्षिणेला थोडं एक वातावरण आहे की या दोन तीन सिस्टम केवळ आता सध्या सक्रिय आहेत महाराष्ट्रातला पाऊस मात्र बऱ्यापैकी उघडला आहे भारतीय हवामान खात्याने ज्या ताज्या वेगवेगळ्या सिस्टम दाखवलेल्या आहेत त्याचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला उत्तर भारतामध्ये दोन सर्क्युलेशन्स दिसत आहेत जे डब्ल्यू डीची प्रभावित आहेत तर आपल्याला एक बांगलादेशच्या दरम्यान आणि एक विशाखापट्टणमच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आहे जे वेलमार्क लो प्रेशर आहे ते पूर्व भारतामध्ये सध्या प्रभाव टाकते त्यामुळे अशा काही एक सिस्टम तयार झालेल्या भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला दाखवण्यात आलेल्या आहेत पाच तारखेला मात्र ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने देखील महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव संपण्याचे संकेत दिले आहेत किरकोळ ढगाळ परिस्थिती दाखवली आहे प्रत्यक्ष पाऊस एखाद दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्रात होईल अन्यथा पावसाचा फार कमी अंदाज आहे महाराष्ट्रातला पूर्णतः पाऊस सहा तारखेला उघडतो आहे किरकोळ ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात आहे एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज सांगताना त्याला फार ग्राही गृहित धरायची गरज नाही थोडं सिंधुदुर्गमध्ये पावसाळी शक्यता आहे सात तारखेला आठ तारखेपासून एकोणीस तारखेला सकाळपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पाऊस होणार नाही आपण एक बाब या ठिकाणी बघतो आहोत की जी पूर्व किंवा उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम तयार झालेली आहे वेलमार्क लो प्रेशर तर हे थोडं पूर्व भारताकडे सरकून संपुष्टात येईल असा एक अंदाज दिसतो आहे या कमी दाबाचा फार प्रभाव भारतावर निर्माण होणार नाही आता आपण संपूर्ण म्हणजे आत्तापासून तर अगदी अठरा तारखेच्या रात्रीपर्यंत जर अंदाज बघितला महाराष्ट्रामधला तर तुम्हाला कुठेही विशेष पाऊस होईल असा अंदाज नाही त्यामुळे आता पावसाविषयीची शेतकऱ्यांच्या मनातली भीती ही पूर्णपणे जाणं आवश्यक आहे आता आपल्या रब्बी पेरणीची तयारीला लागा कारण आता उत्तर भारतात डब्ल्यू डी आलेला आहे थंडीच्या प्रमाणात वाढ होणार आहे त्यामुळे आपल्याला रब्बी पिकांसाठी पेरणीसाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी आता पावसाचं जे काही भीती होती सोडून द्यायची थोडंफार स्थानिक वातावरण जरी तयार झालं तरी महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि तो योगायोग म्हणायचा आपण उद्या दिवसभरामध्ये जर बघितलं तर किरकोळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे आणि या ढगाळ परिस्थितीतून स्थानिक वातावरण तयार झाल्यास एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडू शकतो अजूनही थोडं रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज कायम आहे सात तारखेला देखील थोडं रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागात सांगली कोल्हापूरच्या भागात तुरळक पावसाच्या घटना घडू शकतात मात्र पुढे सात आठ तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही कोणतीही सिस्टम सुद्धा सक्रिय होणार नाही महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण असल्यामुळे सात तारखेपर्यंत आपण काय थंडीचा फार विचार करणार नाही परंतु आपण आठ तारखेला जर सकाळी पहाटे पाच वाजताचा अंदाज घेतला तर मालेगावला चौदा अंश सेल्शियस लातूरला पंधरा अंश सेल्शियस अकोल्याला पंधरा जळगावला चौदा अंश सेल्शियस अशा पद्धतीने थंडीचं प्रमाण सुरू होतं आहे महाराष्ट्रामध्ये मालेगावला जे आठ तारखेला चौदा अंश होतं ते आता तेरा अंश सेल्शियसवर येत आहे बीडला आणि आपण लातूरला ला देखील तेरा अंश सेल्शियस तापमान बघतो म्हणजे तापमानात घट होते दहा तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला चौदा अंश सेल्शिअस तापमान दिसते आणि गोंदियामध्ये ते बारा अंश सेल्शिअस दिसते त्यामुळे थंडीत वाढ होते किमान तापमान गोंदियामध्ये अकरा अंश सेल्शिअस अकरा तारखेला आहे तर, तर मुंबईला ते, ते तेवीस अंश सेल्शियस किमान आहे मुंबईला तेवीस तेवी अंश सेल्शियस कमाल तापमान तर गोंदियाला अकरा तारखेला अकरा अंश शेल्शिअस किमान तापमान आहे आपण पंधरा तारखेचा एक सरासरी अंदाज बघूयात तर किमान तापमान गोंदियामध्ये अकरा अंश शेल्शियस कायम आहे मुंबईला बावीस अंश शेल्शियस कमान तापमान होत आहे एकूणच तेरा चौदा अंश सेल्शियस बऱ्याच शहरांमध्ये तापमान आहे त्यामुळे थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात राहणार आहे थंडीतील चढ उतार लक्षात यावेत म्हणून आपण आता अठरा तारखेचा एक जर थंडीचा अंदाज घेतला तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी तेरावंश एल्शियस तापमान महाराष्ट्रामध्ये दिसते काही ठिकाणी पंधरा तर काही ठिकाणी चौदा एल्शिअस देखील आहे गोंदियामध्ये बारा अंश किमान आणि मुंबईला तेवीस अंश कमाल तापमान आहे याचा अर्थ थंडी महाराष्ट्रात पुढील दीर्घकाळ सातत्य ठेवून आहे म्हणजे पुढील पंधरा दिवस महाराष्ट्रात थंडी पोषक आहे त्यामुळे रब्बीची पेरणी करण्याकरता आणि रब्बीच्या पिकांच्या वाढीसाठी सुद्धा अतिशय अनुकूल वातावरण तयार होत आहे धुई धुके निर्माण होण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर आपण तोही अंदाज आणि तोही आपल्या पिकांवर जी रोगराई निर्माण होणार आहे त्यासाठी योग्य नियोजन करा आपण व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भैराज